Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बापरे.
एकीकडे नगरपरिषदांच्या निकालांची धामधूम असताना दुसरीकडे जेजुरीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. जेजुरीमध्ये दिव्यावर भंडारा पडल्याने आगीचा भडका उडाला. यामध्ये 16 जण गंभीर स्वरूपामध्ये जखमी झालेत. यामध्ये राष्ट्रवादीचे 2 निवडून आलेल्या नगरसेवकांचा देखील समावेश आहे. नगरपरिषदांचे निकाल जाहीर झाल्यानंतर jejuri नगरपरिषदेमध्ये निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या 2 नगरसेवकांनी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी jejuri गाठली. यावेळी पहिल्या पायरीवर असताना भक्तांनी लावलेल्या दिव्यावर भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. यामुळे आगीचा भडका उडाला. यामध्ये अनेक लोक जखमी झालेत. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेनंतर जेजुरीत भीतीचं वातावरण आहे. दरम्यान भंडाऱ्यामध्ये भेसळ असून त्यामुळे आगीचा भडका उडाल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. तर काही तरुणांनी कलरफुल स्प्रे वापरल्यामुळे ही घटना घडल्याचं काहींचं म्हणणं आहे. आग लागताच स्फोटासारखा आवाज झाल्याचं देखील काहींनी म्हटलेलं आहे. या घटनेनंतर जखमींना तातडीनं जेजुरीच्या रुग्णालयांमध्ये हलवण्यात आलंय. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणावर सुप्रिया सुळे यांनी पोस्ट लिहित भेसळयुक्त भंडाऱ्यावर आवाज उठवलाय. सुळे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, jejuri गडाच्या पायथ्याशी मतमोजणीनंतरच्या जल्लोषात भेसळयुक्त भंडारा उधळल्याने भडका उडून झालेल्या दुर्घटनेत काही जण गंभीररित्या भाजल्याची घटना घडली. यामध्ये विजयी उमेदवारांचाही समावेश आहे. ही घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे. या घटनेच्या संदर्भात मी सविस्तर माहिती घेतली असून प्रशासनाच्या सातत्याने संपर्कात आहे. दरम्यान जेजुरीत बऱ्याच ठिकाणी भेसळयुक्त भंडारा विकला जात असल्याच्या तक्रारी यापूर्वीच स्थानिकांनी शासनाकडे केल्या होत्या, परंतु त्यांची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. खंडेरायाच्या चरणी प्रार्थना आहे, या घटनेत जखमी असणारे सर्वजण लवकरात लवकर बरे होऊन घरी परत यावे. शासनाने या घटनेची तातडीने चौकशी करून या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी. दरम्यान या प्रकरणामुळे भंडाऱ्यातील भेसळीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या प्रकरणावर नव्या नगराध्यक्षांनी बनावट भंडारा तयार करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणी स्पेशल टीम बनवण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी आता जाहीर केलं आहे.